Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Shiv Sena महिला आघाडीच्या वतीने शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. कोल्हापुरात देखील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने विविध उपक्रम राबवत उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सकाळी महालक्ष्मी मंदिरात उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लाभू दे, ते पुन्हा भावी मुख्यमंत्री होऊ देत म्हणून महालक्ष्मीला अभिषेक करून महालक्ष्मी चरणी प्रार्थना करण्यात आली. तर प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते सायंकाळी कोरोनामध्ये आरोग्य दूत म्हणून ज्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंबरोबर आपली भूमिका पार पाडली अशा साफसफाई करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना छत्री व रेनकोट वाटप करून उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भावी मुख्यमंत्री 2024 असा मजकूर असलेला केक कापण्यात आला. जिल्हाप्रमुख विजय देवणे यांच्या हस्ते जिल्हा नवनिर्वाचित जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे व शहर महिला संघटिका सीमा देशपांडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देत त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या आरोग्यदातांचा आम्ही सन्मान केल्यामुळे त्यांनाही या दिलेल्या शुभेच्छा आवडतील असं वक्तव्य केले. यावेळी बोलताना प्रतिज्ञा उत्तुरे म्हणाल्या,
आज आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांना हीच भेट की ज्या कोरोना काळामध्ये आपल्या माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही ज्यांना पाहतो ते आमचे उद्धवजी ठाकरे हे पर्यावरण प्रेमी आणि आरोग्यप्रेमी, म्हणजे सर्व आरोग्याची आपल्या अखंड महाराष्ट्राची कोविड काळामध्ये ज्या प्रकारे काळजी केली आणि महाराष्ट्राला तारून नेण्याचं काम कोविडमधून ज्यांनी केलं असे उद्धवसाहेब ठाकरे यांना ही एकच भेट की त्या काळामध्ये त्यांना साथ देणारे हे आपले सफाई कामगार, आरोग्याची सर्व टीम यांच्यामुळे हे शक्य झालं, कारण ते होते म्हणूनच आपण यातून तरू शकलो. त्यांनी घेतलेली आपल्या आरोग्याची काळजी, स्वच्छता, शहराची स्वच्छता असेल, प्रत्येक म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कोविड दूत म्हणून काम केलं, स्वच्छता दूत म्हणून काम केलं, अशा ह्या कोविड दूतांना किंवा आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना आपला आज रेनकोट आणि छत्री वाटप याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. उपक्रम आज आपण पार पडलेला आहे. छत्री घेऊन काही ते काम करू शकत नाहीत, पण एक आमच्याकडून छोटीशी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज आम्ही उपक्रम पार पाडला. आणि खऱ्या अर्थानं हे उद्धव साहेबांनाही आवडेल की आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जे आपल्यासाठी केलं त्यांची एक परतफेड म्हणून आज आम्ही हा उपक्रम घेतला. अशी एक मनापासून इच्छा होती, ती आम्ही पार पाडलेली आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमात जिल्हाप्रमुख विजय देवणे, उद्योजक महेश उत्तुरे, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, मंजित माने, युवा सेना विस्तारक विशाल विचारे, दिनेश परमार, सागर साळुंखे, शिवदूत रवी साळुंखे, स्वरूप मांगले, शैलेश पुणेकर तसेच भागातील नागरिक, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.